यूपीएससीचा निकाल जाहीर, महाराष्ट्रातील उमेदवारांचा दबदबा कायम. नुकताच यूपीएससीचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रातील उमेदवारांनी धमाकेदार कामगिरी केल्याचं बघायला मिळत आहे. 9 एप्रिल रोजी मुलाखती पार पडल्या आणि आज निकाल घोषित करण्यात आला. नुकताच यूपीएससीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. या निकालामध्ये महाराष्ट्रातील उमेदवारांचा दबदबा हा बघायला मिळतोय. या परीक्षेमध्ये आदित्य श्रीवास्तव यांनी टॉप केलेला आहे. तर केंद्रीय लोकसेवा आयोगाने सिव्हिल सेवा परीक्षा 2023चा हा अंतिम निकाल जाहीर केला आहे. या निकालात महाराष्ट्रातील उमेदवारांना घवघवीत यश मिळालं आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत ऑल इंडिया रँकिंगनुसार अर्चित डोंगरेला 153वी रँक मिळाली आहे. हेच नाही तर पहिल्या 100 जणांच्या यादीमध्ये अंकित हिरडे 81व्या रँकवरती आहे. या परीक्षेचा निकाल उमेदवारांना upsc.gov.in या साईटवर बघता येणार आहे. 2023मध्ये UPSCकडून 1143 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर मुख्य परीक्षेमध्ये पास झालेल्या उमेदवारांना 9 एप्रिल 2024 रोजी मुलाखतीसाठी बोलावण्यात आलं होतं आणि आज या मुलाखतीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या निकालात 70हून अधिक उमेदवार हे महाराष्ट्रातील आहेत. या परीक्षेसाठी देशभरातून लाखो विद्यार्थी हे अर्ज करतात. मात्र परीक्षेमध्ये काही प्रमाणात विद्यार्थी उत्तीर्ण होतात. त्यानंतर मुलाखती पार पडतात आणि या मुलाखतीमधनं शेवटी निवड केली जात आहे. UPSCची परीक्षा अत्यंत अवघड समजली जात आहे. उमेदवार या परीक्षेची तयारी अनेक वर्ष करत असतात. आदित्य श्रीवास्तव यांनी ही परीक्षा टॉप केली असून दुसऱ्या क्रमांकावर अनिमेश प्रधान हे आहेत. तिसऱ्या क्रमांकावर अनन्या रेड्डी या आहेत. IAS, IFS आणि IPS या पदांसाठी ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेची मार्कशीट उमेदवारांना लगेचच मिळणार नाही आहे. मार्कशीटसाठी उमेदवारांना 15 दिवस वाट बघावी लागणार आहे. 15 दिवसानंतर उमेदवारांना मार्कशीट मिळणार आहे. या परीक्षेच्या मुलाखतीसाठी 2846 उमेदवारांना बोलावण्यात आलेला होता. 1143 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली गेली होती. नरेंद्र मोदी यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करत UPSCमध्ये पास झालेल्या उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.